लोकनियुक्त सरपंच संदीप कुदे व माजी सरपंच विलास जोशी, प्रहार सेवक सपन परदेशी यांनी वाकी खापरी बंधारे येथील पाणी साठा पंचेचाळीस टक्के शिल्लक आहे, तरी तो साठा इगतपुरी तालुक्यातील भूसंपादित ग्रामस्थ व बंधारे खालील वाकी खापरी नदी लगत असलेल्या आठ गावांचे ग्रामस्थांसाठी व पशुपक्षी जनावरांसाठी आरक्षित ठेवावे ही विनंती स्थानिक आमदार, खासदार व प्रशासन यांनी केले. या अनुषंगाने स्थानिक ग्रामस्थांना देखील सूचित केले आहे की पाण्याचा दुरुपयोग न करता पाणी जपून वापरावे.
मी वाकी खापरी नदीवर अ, बंधाऱ्यावर आलो आहे. अ, स्थानिक वाकी गावचे लोकनियुक्त सरपंच आहे, कुर्नोली गावचे माजी सरपंच आहे, मी एक प्रहार सेवक आहे. तरी आज या बंधाऱ्यामध्ये फक्त पंचेचाळीस टक्के पाणी साठा शिल्लक आहे. तरी ज्याच्या जमिनी गेल्या त्या ग्रामस्थांना, ज्या बंधाऱ्याच्या खालील जे ग्रामस्थ आहे त्यांना हा पाणी आरक्षित ठेवणे गरजेचे आहे. नाही तर भविष्यात अ, धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. तरी शासनाला, स्थानिक अ, आमदारांना, स्थानिक अ, खासदार साहेबांना याद्वारे विनंती करतो का हा पाणी आमच्या स्थानिक अ, ग्रामस्थांसाठी राखीव ठेवणे हीच नम्र विनंती या माध्यमातून मी करतो.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी संदीप आव्हाड.